राधाकृष्ण राधाकृष्ण या नावामुळे चिडून रुक्मिणी पंढरपुराला आली. रुसवा फुगवा इतका झाला की त्यांची मंदिरही वेगळी झाली. आता इतक्या वर्षांच्या विरहानंतर रखुमाईला काय वाटत असेल, ही तिची कविता आहे. रखुमाई म्हणते, विठू दिसेल का माझा, विठू दिसेल का माझा त्याच्या भवती घोळका, विठू दिसेल का माझा त्याच्या भवती घोळका, माझा सोडून तयाला साऱ्या जगाचा पुळका.
वा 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 वा.
वाट पाहते कधीची तो सोडेल ती वीट, वाट पाहते कधीची तो सोडेल ती वीट, नाही रुसणार आता माझी नसेल हो अट. माझ्या एकलीचं नाव तुझ्या सोबतीनं यावं, माझ्या एकलीचं नाव तुझ्या सोबतीनं यावं, आता सोडला हा हट्ट जरा रूप तुझं दावं. मला देशील का जरा तुझ्या शेजारची जागा, अरे कोणाचा हा हट्ट आणि कसला हा त्रागा. बस झाले आता पुरे किती सोसावा दुरावा, रंग सावळा तुझा माझ्या रंगात मोरावा, रंग सावळा तुझा माझ्या रंगात मोरावा.
वा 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 वा, क्या बात.